बोल अंबे की, बोल अंबे की, बोल अंबे माता की, बोल सप्तशृंगी माता की.
बापू कुठे गेले? काय काय मिळते काढ ना.
नटलेला हा गड बघून तुम्हाला काय वाटलं दादा, पहिल्यांदा पाहिला तुम्ही?
या मातेच्या गडावरती, या पवित्र गडावरती पाय ठेवला, एक प्रचंड अशी ऊर्जा मिळाली आणि काय शब्दच नाही असं की इतका प्रचंड आईची ऊर्जा आणि आशीर्वाद मिळाला. आता आणखी ताकदीनं आम्ही लढणार, आणखी ताकदीनं लढणार आणि जनतेला न्याय मिळवून देणार.
पाटील साहेब, तुम्हाला राजकारणात यायची काही इच्छा?
नाही बाबा, माझ्याकडे माझ्या राजकारणात बाबत मागं नका लागू. हो, तो माझा मार्गच नाही. माझा मार्ग गोरगरीब जनतेना लढून किती न्याय देता येईल आणि त्यांच्या दुःखात किती सहभागी होता येईल एवढंच काम आहे. राजकारण आपला अजेंडा नाही आणि मार्ग पण नाही. चला, धन्यवाद.
दादा, एक मिनिट, एक प्रश्न थोडासा. मला राजकारणात यायची काही इच्छा?
नाही बाबा, माझ्याकडे माझ्या राजकारणात बाबत मागं नका लागू. आई मातेकडं या सरकारला सद्बुद्धी द्यावी आणि जो मराठा समाजाचे अनेक मागण्या आरक्षणासह ते सोडवण्याची 15 तारखेचा सद्बुद्धी द्यावी असं साकडं घातलं. आणि बळीराजा ही संकटात दुष्काळामुळे सापडला, त्यांनाही भरघोस मदत व्हावी आणि या सरकारला सद्बुद्धी द्यावी असं आईच्या चरणी साकडं घातलं.